आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. भंडारा जिल्ह्यात धान खरेदी केंद्रांवरील गोंधळामुळे शेतकरी संकटात, थकीत चुकारे आणि प्रशासकीय दिरंगाईमुळे अन्नदात्यावर टांगती तलवार. धान उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत प्रशासनाला 3 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. येत्या 72 तासात धानाचे चुकारे जमा न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय आणि पणन विभागाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आलाय. नंदुरबारला अवकाळीचा तडाखा, आंबा बागायतदार संकटात, उत्पादनात मोठी घट होण्याची भीती. गेल्या काही दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यात वातावरणामध्ये सातत्याने बदल होत असून महिन्याभरापासून ढगाळलेलं हवामान आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसामुळे बळीराजा पुरता कोलमडला आहे. मागणी वाढल्याने लाल मिरची झाली पुन्हा तिखट, भिवापुरी मिरची बाजारातून गायब झाली. प्रति किलो 40 ते 50 रुपयांनी किमती वाढल्या. हत्तीपायावर यंत्रणेचा महाप्रहार, 3 लाख नागरिकांना औषधी, आरोग्य पथके जाणार घरोघरी, हिवताप कार्यालयाकडून नियोजन. मंठा तालुक्यातील ग्रामपंचायतीचे जुने रेकॉर्ड गायब, जागेची हेराफेरी, अतिक्रमणामुळे नागरिकांचे प्रचंड हाल, मालकी ताबा वादात वाढ, पोलिसांसह न्यायालयांवर ताण. मंठा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीमध्ये जुने दप्तर, मालमत्ता नोंदी, घरपट्टी, पाणीपट्टी तसेच कर आकारणी रजिस्टर तसेच जागा वाटपाशी संबंधित महत्त्वाचे कागदपत्रे गायब झाल्याचा अत्यंत गंभीर प्रकार समोर आला आहे. या निष्काळजीपणाचा फटका थेट ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना बसत असून अनेक कुटुंबांचे आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. नाशिक जिल्ह्यातील 422 जलजीवन योजना अपूर्ण, निधीच्या अभावासह नवख्या ठेकेदारांमुळे योजना रखडल्या. केंद्र सरकारकडून 2027 पर्यंतची मुदतवाढ. एकाच वेळी प्रचंड मोठ्या संख्येने योजनांची कामे मंजूर करण्यात आल्यामुळे त्या प्रमाणात पाणी पुरवठा योजनांची कामे करण्यासाठी ठेकेदार उपलब्ध नसल्याने एकेका ठेकेदाराला अनेक कामे देण्यात आली. त्यांनी उपठेकेदार नेमले आणि कामे लांबत आणि रखडत गेली. सांगली बाजार समितीत हळदीला सोन्याचा भाव, 28,000 रुपये उच्चांकी दराने सौद्याचा शुभारंभ. दर्जेदार हळदीला चांगला दर मिळत असल्यामुळे आगामी काळात बाजारामध्ये आवक वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली. बाजार समितीचे संचालक आनंदराव नलावडे यांच्या हस्ते सौद्याची सुरुवात झाली. अवकाळी पावसाने द्राक्ष बागायतदारांचे टेन्शन वाढले, हंगाम धोक्यात जाण्याची भीती. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष हंगाम सुरू होण्याच्या उंबरठ्यावर असताना अवकाळी पावसाने बागायतदारांची चिंता वाढवली. द्राक्ष गडांवर बुरशी, कुजवा आणि तडकण्याचा धोका निर्माण झाल्यामुळे शेतकरी सतर्क झाले आहेत. 2353 हेक्टरवरील पिके झाली मातीमोल. शिरपूर तालुक्यातील गारपीट व अवकाळी पाऊस. आमदार अमरीशभाई पटेल यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी संवाद साधला.
जळगाव जिल्ह्यातील चोपड्यात अवकाळी पावसाचे तांडव, अनेर खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांचे स्वप्नभंग. पश्चिम चोपडा तालुक्यात शेतकऱ्यांवर संकट, केळी, पपईसह रब्बी आणि उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पश्चिम चोपडा तालुक्यातील अनेर नदी परिसरात मंगळवारी सायंकाळी निसर्गाने उग्ररूप धारण करत शेतकऱ्यांच्या आयुष्यावरच घाला घातलाय. सायंकाळी 5 ते 5:30 वाजल्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवेळी पावसाने आणि गारपिटीने अवघ्या काही मिनिटात शेकडो एकरांवरील उभी पिके उद्ध्वस्त केली. हातातोंडाशी आलेले पीक निसर्गाच्या तांडवात नेस्तनाबूत झाल्यामुळे बळीराजा हतबल झालाय. साठवलेला कापूस आरोग्यासाठी शाप, अंगावर खाज, पुरळ आणि श्वसनाच्या तक्रारींनी ग्रामस्थ हैराण. कापसाच्या ढिगाऱ्यातून उडणारी धूळ, सूक्ष्मकण, बुरशी आणि कीटकनाशकांचे अवशेष यामुळे अंगावर खाज उठणे, पुरळ उठणे, त्वचेवर लालचट्टे, डोळ्यांची जळजळ, खोकला आणि दम्याच्या तक्रारी वाढत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात पुनर्वसन जमिनींचे वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतर, नेवासा येथे शिबिर लाभ घेण्याचे आवाहन. जमिनीचा वर्ग बदलण्याची प्रक्रिया सुलभ आणि जलद करण्यासाठी हे शिबिर आयोजित केले आहे. पुनर्वसन जमीनधारक शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह तहसील कार्यालयात उपस्थित राहून या मोहिमेचा लाभ घ्यावा. जळगाव जिल्ह्यात 455 गावांमध्ये अवकाळीचा हाहाकार, 27,000 शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, 35 मिनिटांचे तांडव आणि 2 महिन्यांचे पीक आडवे, मका पिकाचे सर्वाधिक नुकसान. धान खरेदी त्रुटी, मध्यस्थांच्या विरोधात ओडिसामध्ये बंद, पुरी भुवनेश्वर मार्ग रोखलाय. धान खरेदी व्यवस्थेतील कथित त्रुटी आणि शेतकरी प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ शेतकरी संघटनेने ओडिसामध्ये 8 तासांचा राज्यव्यापी बंद पाळला. सरकारी जमिनीवरील घरे आता नियमित होणार, दंडातही सवलत मिळणार. 12 जानेवारी रोजी शासन निर्णय जारी. निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमणधारकाला लाभ होणार. मालकी हक्क मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना बँकांकडून गृहकर्ज घेता येणार असून प्रधानमंत्री आवास योजना, रमाई, शबरी इतर शासकीय घरकुल योजनांचा देखील लाभ मिळणार आहे. भुसावळ जिल्ह्यातील रावेर तालुक्यात 57 गावांमध्ये 1737 शेतकऱ्यांचे नुकसान. वादळी वाऱ्यांसह गारपीट आणि अवकाळीमुळे थैमान, 128 घरांची पडझड झाली. मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण होते. सायंकाळी सुमारे 6च्या सुमारास सातपुड्याकडून वेगवान वादळी वारे सुटले. धुळीचे लोळ उठवत वारे तालुक्याच्या दक्षिण भागाकडे झेपावले. यामुळे शेतशिवारामधील केळी बागा आडव्या पडल्या. 7 वर्षांनंतरही आसोला मेंढा वितरिकेचे बांधकाम अर्धवट. खेडी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शेकडो हेक्टर शेती सिंचनापासून वंचित. खोदकाम केल्यानंतर मुरुमाचा वापर करून पाईप जोडायचे आहे, परंतु कामाचा दर्जा राखला जाणार नाही असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. काम करण्यासाठी खोदकाम केलं जात आहे, मात्र पाईप उपलब्ध नसल्याचे कारण देत बुजवणं सुरू आहे. अनेक ठिकाणी पाईप फुटलेले आहे. वारंवार खोदकाम केल्यामुळे शेतकऱ्यांना पीक घेण्यासाठी अडचण निर्माण होते. उत्तर प्रदेश सरकारची शेतकऱ्यांसाठी हेल्पलाईन, एका कॉलवर मिळणार अनुदान योजनांची माहिती. शेतकऱ्यांना आता कृषी विभागाच्या विविध योजना, अनुदान आणि सेवांची माहिती मिळण्यासाठी वारंवार सरकारी कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागणार नाहीत. तसेच या हेल्पलाईनद्वारे उत्तर प्रदेशमधील कोणत्याही शेतकरी कॉल करून माहिती घेऊ शकतो, असा दावा उत्तर प्रदेश सरकारने केला आहे.
चांदी फेब्रुवारी प्रारंभी 4 लाखांच्या क्लबमध्ये, दर 3,80,000च्या पार. सोन्याचीही 2 लाखांच्या दिशेने आगेकूच. गेल्या 19 जानेवारी रोजी 3 लाखांच्या क्लबमध्ये प्रवेश करणाऱ्या चांदीमध्ये अवघ्या 9 दिवसात तब्बल 80,000ची वाढ नोंदवली गेली. चांदीतील दरवाढीचा वेग 75% अधिक असून वेग पाहता लवकरच चांदी 4 लाखांचा टप्पा पार करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे गेल्या 20 जानेवारी रोजी 1.5 लाखांचा टप्पा ओलांडणाऱ्या सोनं देखील 2 लाखाच्या दिशेने जोरदार मुसंडी मारली आहे. सोन्यात अवघ्या 8 दिवसांमध्ये 20,000ची मोठी वाढ दिसून आली. हमीभावाने तूर खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू. नांदेड जिल्ह्यात 23 खरेदी केंद्र निश्चित, जिल्हा पणन अधिकारी यांची माहिती. शेतकरी बांधवांनी ऑनलाईन नोंदणीसाठी चालू हंगामातील तूर पिकाची ऑनलाईन नोंद असलेला सातबारा उतारा, आधार कार्ड तसंच राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुक ही आवश्यक कागदपत्रे संबंधित तालुक्यातील खरेदी केंद्रावर सादर करावी. नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने OPS मशीनद्वारे करण्यात येणार असल्याचे नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष खरेदी केंद्रांवर उपस्थित राहणे अनिवार्य असणार आहे, अशी माहिती जिल्हा पणन अधिकारी RG Gavhane यांनी दिली. जालना जिल्ह्यात नैसर्गिक अनुदान घोटाळा, आणखी 3 तलाठी अटकेत. आजवर 27 आरोपांना अटक, 24,90,77,000चा घोटाळा. जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि शासनाने वेळोवेळी 4 शासन निर्णय काढून बाधित शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केले. मात्र अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील याद्या अपलोड करण्याचे काम पाहणाऱ्या संबंधित अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी शेती नावावर नसलेली बोगस नावे अनुदानाच्या याद्यांमध्ये समाविष्ट करून त्या नावांवर जमा झालेली रक्कम परस्पर परत घेतल्याचा तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.